शेवगावमध्ये गौरींचे उत्साहात स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामध्ये व शेवगाव शहरामध्ये गौरी गणपतीचं उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी पर्यावरणपूरक असे गौरींचे स्वागत करण्यात आले. शेवगाव शहरात तसेच तालुक्यामध्ये विविध ठिकाणी घराघरांमध्ये गौरीचे स्वागत करण्यात आले. यावेळी गौरीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी नागरिकांमध्ये उत्साह दिसून आला. गणरायाच्या स्वागतानंतर काही दिवसातच गौरीचेही आगमन घराघरांमध्ये होत असते. यावेळी गौरीच्या आगमनाचा उत्साह नागरिकांमध्ये तसेच गृहिणी वर्गामध्येही दिसून आला. शेवगाव बाजारपेठेमध्ये गौरीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी मोठ्या प्रमाणात झाली. यावेळी गौरीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. त्याचबरोबर पर्यावरणपूरक असे देखावे करण्यात आले.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.